आपण आता यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात आहोत आणि याच लोकसभा मतदारसंघातल्या इंगलवाडी या गावामध्ये, म्हणजे विशेष करून बंजारा कम्युनिटीचा जो तांडा आहे त्या ठिकाणी मी आत्ता आलेली आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागं माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचं हे पोस्टर दिसत असेल. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक आहेत आणि बंजारा समाजासाठी त्यांचं काम खूप मोठं आहे. फक्त बंजारा समाजासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यामुळं या समाजाला त्यांचा खूप अभिमान आहे अर्थात. पण आज इथं येण्याचं मूळ कारण हेच होतं की जेव्हा जेव्हा यवतमाळ वाशिम लोकसभेचा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा बंजारा समाजाशिवाय खरं तर ही लोकसभा पूर्ण होऊ शकत नाही. गेल्या 1 ते 2 वर्षांच्या कालावधीमध्ये या समाजाचा उल्लेख सातत्यानं माध्यमांमध्ये होताना दिसतो, या ना त्या कारणानं. पण आता हा banjara samaj नेमका कोणाच्या पाठीमागं राहील हा खरं तर दुय्यम प्रश्न आहे आपल्यासाठी. आज आपण या तांड्यामध्ये येण्याचं कारण हेच आहे की हा समाज नेमका कशा पद्धतीनं राहतो, हा समाज नेमका आहे काय, त्यांचे व्हॅल्यूज काय आहेत किंवा त्यांची पद्धत काय आहे, त्यांच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, त्यांची संस्कृती, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. तर जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा आम्हाला या तांड्याचे नायक जे आहेत ते भेटलेले आहेत, माझ्यासोबत आहेत ते. काका या, आता ते आपल्याला हा तांडा जो आहे तो फिरून दाखवणार आहे. तुमचं नाव काय?
बरब कनीराम राठोड.
बरं बरं. आणि तुम्ही या तांड्याचे नायक आहे.
हो.
तर आता आपण समजून घेऊया, थोडं चालत चालत जाऊया.
हो हो.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा की तांड्याचा नायक म्हणजे काय असतो नक्की?
तांड्याचा नायक म्हणजे पूर्ण तांडा चालवा लागते.
हां हां हां.
हो, म्हणजे काही सामुदायिक काय होते, काही काही कमिटी वगैरे सगळं आम्ही चांगलं करतो.
अच्छा, आणि हा नायक ठरतो कसा, कसं तुम्हाला लोक निवडून देतात?
निवडून देते म्हणजे आमच्या पहिल्या पूर्वीपासूनच आहे आमच्यामध्ये.
हां,
हो, म्हणजे निवडून देणं म्हणजे एक आमचं म्हणजे जन्मापर्यंत.
मग तुमच्या घरातच आहे?
हो, आम्ही जर मेलो तर आमच्या आमच्या मुलाला मिळून जाते.
हां. अच्छा, म्हणजे तुमच्या घरात आधीपासूनच आहे हे, आता परत काही निवड बिवड नसते?
आधीपासूनच आहे. नाही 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 नाही.
आणि इथली माणसं म्हणजे किती, आता तुमचा हा इंगलवाडीचा तांडा आहे, किती माणसं राहते तिथं?
याच्यामध्ये 600 ते 700 लोक.
बरं.
हो.
आणि कसं असतंय म्हणजे घरं किती आहेत काय आहे, जरा थोडी माहिती सांगा की तांड्याबद्दल.
हा, 120 घरं.
हां.
हो, 120.
आणि ह्या तांड्यातली माणसं काय काय करतात पोटा पाण्यासाठी?
पोटापाण्यासाठी शेती धंदा करते, काही मजुरी करते.
बरं. आणि काय म्हणजे आता मी बघतेय की अजून पण एखादं दुसरं एखादंच दिसतंय स्लॅबचं घर वगैरे, कसं काय अजून पण याच परिस्थितीमध्ये कसे काय आहेत हे तांडे?
बस हे काय हेच परिस्थिती आहे. काही कोणाची काही सुधारणा आहे, काही तसेच लोक तसेच पडून आहेत. हो,
काय कोण काय करतंय का नाही सगळ्यांसाठी?
कोणी काही नाही करत. हे आदिवासी समाज आहे.
बरं.
हे हो, हे 2-4 घरं इथून इथून इकडं 20 घरं आहे आदिवासीची.
हे गुरंढोरं पण पाळतात का तांड्यातली माणसं?
हो हो.
कुठली कुठली गुरं पाळतात?
हे आमचे 2-2 4-4 ढोरं जनावर प्रत्येकाच्या घरी आहे ना.
हां हां.
हो हो.
आणि देवाचं वगैरे कसं असतंय तुमचं?
देव म्हणजे ते 12 महिन्यात एकदा देवपूजा करतो आम्ही.
तुमची पोहरा देवी असते.
पोहरादेवी असते. पोहरादेवी आणि काही आमची घरगुती देव आहे ना इथं.
बरं.
हो, ते बी करतो आम्ही.
बरं बरं. आता मला एखाद्या तांड्यात आपण जाऊया जरा, इथल्या तांड्यातल्या माणसांशी बोलूया. तिथं पुढं बघूया आपण. चला, मला जरा म्हणजे घेऊन चला तुम्ही.
काय करणार?
चला.
चला रे.
हां, या सगळे आहेत माणसं.
चला रे लोक.
मग आपण एका तांड्यात जाऊयात आता.
हो काय
तर लोक आहेत इथं, जाऊया. चला, इकडं इकडं जायचं का?
इकडं काय नाही, इकडं दोन चार बाय आहेत, ते दोन चार बाय आहेत.
हां, नाही बघूयात की आपण जरा थोडीशी माहिती घेऊयात तांड्याबद्दल. कुठे गेली सगळी? काका कुठे गेले?
काय तरी ते का फिरून आहे तुमच्या मागं
हां हां हां, दुसरे अजून माणसं कुठे गेली?
माणसं ते कुठं आहे तिकडे एवढी आवर आहे तिच्यावर.
हां बरं, ये तू ये, आपण तुझ्याशी बोलूया दीदी. हा, मला थोडंसं सांग ना तुमच्या बंजारा समाजाबद्दल, म्हणजे कसं असतं, काय असतं,
काय सांगायचं?
म्हणजे तुमची संस्कृती कशी असते, तुमचा देव काय असतो ह्याच्याबद्दल.
आमचं देव सेवाभाया, लोभीवंत महाराज, त्यानंतर वसंतराव नाईक, ते सगळे आमचे देव आहे. आणि नाही का आमच्या बंजारा समाजमध्ये आमची संस्कृती नाही का ते घागरा का बंजारामधून सांगू शकतो.
हो बोल बोल. अच्छा, बंजारीमध्ये बोल ना. हां
म्हणजे आम्हाला सोपा जाते ना.
हां हां,
घागरो काचळी ओळणीचं खामार बंजारा समाज इमरचं आणि जे की लो
घाबरू नको, बस जरा खाली बस. घाबरली जराशी तू, बस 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 खाली बस. ए ते अजून एक काका होते, त्यांना जरा बोलव.
हां, ते बोलवायला गेले.
ते कुठे गेले बघ जरा.
<laughs>
मगाशी खूप चांगले बोलत होते एक आजोबा, ते आता दिसत नाहीये, त्यांना जरा बोलवा बरं.
हो ना, ते हा बोलवायला गेले ना.
तू सांग तोपर्यंत.
अजून काय सांगायचं?
तुम्ही म्हणजे ते जे ड्रेस असतो ना त्याचे ते कोण कोण घालतं, म्हणजे कधी कधी घालतात ते कपडे? तुम्ही या की जरा इकडं.
लग्नात घालतो.
हां बोल बोल.
तीच पेराजना घालायचा, त्यानंतर लग्नात पण घालतो आम्ही.
हां
आम्ही ते घालून डान्स पण करू शकतो.
हां,
काय कार्यक्रम असलं ते पण घालू शकतो, तेव्हा पण घालू शकतो.
अच्छा अच्छा. तू काय करतेस?
मी कॉलेजमध्ये आहे, 11वीमध्ये.
तुमच्या समाजामध्ये शिकण्याचं प्रमाण किती आहे, म्हणजे मुली मुलं कितीपर्यंत शिकवतात किंवा कसं असते?
आत्ता तर मुलीची शिक्षण जास्त वाढत आहे, 15वीपर्यंत शिकवत आहे.
हां,
आणि ते कारण की मुलीला जागा आहे ना लागण्याची, हां, आरक्षण असल्यामुळं.
आरक्षण असल्यामुळं. बरं.
त्यानंतर कोणी कोणी तर 12वीनंतर पण लग्न करतात, पण आता 15वीपर्यंत शिकवतात सगळ्यांना.
बरं बरं. बाबा या जरा, त्यांना बसू जरा थोडंसं इथं. आपण थोडीशी मला म्हणजे आम्ही मगाशी इथं आलो तेव्हा त्यांच्याशी बोललो, सो त्यांनी बऱ्यापैकी मला पहिले सांगा की ह्या तुमच्या बंजारा समाजामध्ये म्हणजे किती जाती येतात काय?
आमच्या बंजारा समाजामध्ये नाही का सांगितलं नाही का तुम्ही?
सांगा सांगा तुम्ही सांगा.
आमच्या बंजारा समाजामध्ये म्हणजे जवळपास 7 ते 8 जाती आहेत.
तुम्ही पण बसा इकडं. हां
हां. अरे बंजारा समाजामध्ये 7 ते म्हणजे 6 ते 7 जाती आहेत.
या या सगळे या या. हां
बंजारी आहे, वंजारी आहे, त्याच्यानंतर ढाडी समाज आहे,
सांगत काय बरोबर.
त्याच्यानंतर
पुरे वही महाराष्ट्र मग
थांबा थांबा 2 मिनिटं. हां
बंजारी वंजारी सांगितले ना, धाडी समाज आहे, त्याच्यानंतर ते ढाल्या समाज आहे आमच्यातनी एक डपडे वाजवणारा, वारीक समाज आहे आमच्या या समाजामध्ये.
हो, सांगितलं. हां. बरं. हां.
असे 5-7 जाती आहेत आमच्या ते.
आणि तुमच्या इथं आता तुमचा हा समाज जो आहे तो विशेष करून या यवतमाळ वाशिममध्येच आहे का संपूर्ण महाराष्ट्रभर आहे?
हां, महाराष्ट्रभरच आहे ना banjara samaj आमचा.
आणि ह्या एरियामध्ये किती आहे तुमच्या यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये जरी म्हणलं तरी?
तरी जवळपास तरी बरेचसेच, हां, 6.5 लाखच्या जवळ वरच आहे, कमी नाही.
तुमच्यात कशा असतात देवाचं, तुमचा देव कुठला आहे?
देवाचं म्हणजे आमच्यातनी तुळजापूर आहे, तळतळजा भवानी आहे, देवी आहे पोऱ्या देवीची, सामकी याडी आहे.
हां.
त्याच्यानंतर आम्ही हे बकरे कापतो देवीला, हां, पूजापाठ करतो.
बर. हां.
सेवालाल महाराज आहे आमचा. सर्वात जास्त म्हणजे आमचे वसंतराव नाईक, आम्ही त्याला जास्त मानतो.
वसंतराव नाईकांबद्दल जरा सांगा ना मला.
वसंतराव नाईकबद्दल काय सांगायचं ते पहिले आता पहिले आता काय सांगणार आपण.
नाही, पण तुम्ही म्हणजे तुमच्यासाठी असं काय देवाच्या ठिकाणी वसंतराव नाईक का आहेत म्हणजे?
वसंतराव नाईक म्हणजे समाजाला समोर नेणारा माणूस, समाजाला समोर नेलेला माणूस आहे ते.
हो.
लहानशा खेड्यामधून एकदम म्हणजे मुख्यमंत्री झाले.
मुख्यमंत्री पद.
त्याच्यानंतर हे गाव वसाहत झाला त्याचा.
बर.
हे आम्ही पहिले म्हणजे काय पाल ताणून राहायचे लहान लहान, हां, ते पंचाळ समाज कसा राहायचे, ताडपत्रीचे हे करून पाल, तसे पाल करून राहायचे आम्ही लोक पहिले.
म्हणजे ते हे ताडपदरीचं वगैरे असतंय. हां. हां. हां.
जंगलानं राहायचे, काय असं वसाहत नव्हती आमची.
बर.
हां,
हां. त्याच्यामुळं एवढं सगळं तरी झालं.
हे त्याच्यामुळे एवढं झालं.
हां.
आणि त्याच्या पाठीमागं म्हणजे सेवादास महाराज,
आणि तुम्ही हो. महाराज,
त्याच्यामुळे हे सगळं आमचा समाज एका ठिकाणी आता आहे.
तुमच्या महाराजांविषयी पण जरासं सांगा तुम्ही म्हणजे.
हां,
सेवालाल
सेवालाल महाराज,
या की तुम्ही इकडे बसा की.
सेवालाल महाराज म्हणजे काय, त्याला जवळपास आमच्या अगोदरचेच आहेत ते.
हां. हो हो.
आता हे आज या कालपासून हे झालेलं आहे. आता ते लय समाज असे भटकत भटकतच आले ते बी, काही एका ठिकाणाहून नाही आले. आमचा समाज आहे जोधपूरकडचा मूळचा, तिथून भटकत भटकत आलेले आहेत सगळे.
हा, मूळचा. हां.
हां, नाही नाही नाही, असे भटकत भटकत म्हणजे असे पालताणून राहायचे, जंगल पाहून ढोरावासरा जास्त राहायचे, ते त्याच्याने हे आमचा समाज असा झालेला आहे.
कामासाठी का कसं? हां. हां. तुमच्या समाजातली लग्न वगैरे कसे असतात?
लग्न वगैरे म्हणजे
बसा की, बसा. हां.
लग्न वगैरे म्हणजे आमच्या समाजामध्ये आता ते हे पद्धत साडी चाले आहे. पहिले आमचं ते घागरा ओढणी हे हे म्हणजे कपडे आमचे ते राहायचे
कपडे. पण ते कपडे घालण्यामागं काय का ते पूर्व आधीपासून?
पूर्वीपासून.
हां.
हां, आता हे पॅन्ट म्हणला नव्हता पहिले, हे धोती शर्ट, हां, तसं राहायचं, फेटा.
हां. हां. आणि लग्नात काय काय असतं, कुठल्या कुठल्या प्रथा असतात, हळदी हे ते सगळं?
हां, हळदी, हो हो, सगळंच राहते ना ते, हळदीच राहते.
हां. बरं.
आणखी अजून कुठे गेले तुम्ही? तुम्ही थोडंसं सांगा मला तुमच्या ह्या समाजाविषयी.
आमचा समाज एक भटक्या समाज होता. तर आमच्या समाजामध्ये
एक जागी एका जागी ठिकाण लागलं.
आमचे दैवतकुळ आमचे सेवालाल महाराज, लोबियन महाराज, तसेच आमचे रामराव बापू आमचे, आणि त्यांनी आमच्या समाजाला एवढं समजावून सांगितलं. तर आमचे त्याने समजावून सांगितल्यानंतर तर आमचा समाज एकत्र समजून घेतलं, एकत्र आला आमचा समाज. आणि आम्ही ते जुनी प्रथा जी होती त्या प्रथेनुसार आम्ही हे आमची रूढी चालू आहे आता. हे लग्न कार्य हे ते जे आहे ना ते त्यांच्यामुळेच आमची हे झालं समजा एकत्र येणं.
तुम्हाला आता सरकारकडनं ह्या समाजाला काय काय योजना वगैरे काय काय मिळतं?
आता आमच्या समाजाला काहीच नाही. आता ते जे पूर्वीपासून चालू आहे राशन, पुन्हा ते आता घरकुलाचं तर काहीच हेच नाही राहिलं, व्यवस्थाच नाही घरकुलाची कोणाले.
कोणाला दिसत नाहीये.
गोरगरीब आमचे तसेच आहेत गावामध्ये. आमचे ST समाज असाच मागं राहिलेला आहे. पुन्हा काही बंजारी समाज गोरगरिबांवर काहीच नाही, कोणालाच काही. फक्त क्वचित एक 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 12 महिन्यातनं 5-6 वर्षानंतर एखाद्या घरकुल दोन चार घरकुल आले तर आले. आतापर्यंत काहीच नाही आमच्या समाजामध्ये.
गरीब लोकांना काही.
गरीब लोकांपर्यंत कोणीही बी अशी योजना म्हणजे आतापर्यंत आणून दिलेली नाही. हो.
मला तुम्ही तुमच्या समाजातली काही गाणी वगैरे असतील तर एखादं म्हणून दाखवा की. बसा की जरा, बसा इकडे बसा जरा, सगळेच या ना तुम्ही जरा, आम्हाला ऐकायला म्हणजे आवडेल, कारण आम्ही
बेस बेसो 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 गाणं गेला बेसो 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 बेलो नाही काय जर
बैसो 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 बैसो.
पहिले
हा,
पहिले होते आमच्यातनी गाडी, बैल, छकडा, रेंगी.
गाणी गाणी
गाणं
नाकडे नाही नाकडे
गाणं बोललं का?
हा, मला नाही माहिती तुमच्यात असतात.
कायचे गाणं बोलू?
गाणे बोल नाही
बसा
गीत बोलो
हे बाई बोलते,
बोलो बेस
हे बाई बोलते.
इकडे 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 तुम्ही इथे बसा, त्यांना बसू द्या, त्यांना बसू द्या की इकडे सरका,
टीचर वायर गीत बोलणार का?
इकडे सरका. गीत बोला देवाचं तुमचं असेल बंजारीमध्ये एखादं म्हणा.
टीचर बोल. तिच्याचे गाणं बोलणार
गोरमाटी बोल
काही उठा बाई आबा कुठचं गीत बोल.
कुणसी वठाले रो काही वठायर
तू उठा नाही ओढी दे म्हणागच काय. हां
असू दे, पदर घ्यायचं राहू दे, गाणं म्हणा. हा म्हणा, गीत बोलो गीत.
गीत तिचे नायकेर बोल. हा नाही
एवढा वेळ नाही, बोला लवकर.
बोल.
तुम्ही बोला की या, तुम्ही या, तुम्ही सुरू करून द्या.
पेलो ना माने पेलो ना माने चंदा सूर्याना ओ बाई गजियाना देरो चंदा सूर्या रो बाई गजियाना देरो दुसरो ना माने दुसरो ना माने धरती माता रो बाई गजियाना देरो धरती माता रो बाई गजियाना देरो तिसरो ना माने तिसरो ना माने माता पिता रो बाई गजियाना देरो माता पिता रो बाई गजियाना देरो. बस झाला का ताई?
वा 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 वा, मस्त. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. <laughs> हे तुमच्या हातामध्ये काय आहे? हे काय आहे?
हे कडे आहेत,
हो हो, पण ह्याच्यावरती काहीतरी दिसतंय, हे मासे वगैरे, ह्याचं काय?
चांदीचे आहेत.
नाही नाही, त्याचं काय तुमच्या समाजात वगैरे तसं घालतात का?
हो, आमच्या समाजात हे आहे चांदी पाटल्या म्हणतात आम्ही, पाटल्या.
अच्छा, घालायचं. हां, अच्छा, ते चांदीचे घालतात का?
हे टोड्या, पाया टोड्या म्हणतात हे.
हा, हे बघू, हे पायामध्ये पण हे असं घालतात का?
हो हो,
बरं बरं बरं. हां हां हां, ते तुमच्या पायात पण आहे ना?
कडा आहे ते कडा.
हां हां, तुम्ही आता हे जे गाणं म्हणलं त्याचा अर्थ काय आहे?
आमच्या गोरमाटी समाजाचा आहे.
आणि गोरमाटीचा सेवाभायाचं म्हणलेच नाही आता आम्ही, सेवाभायाचंच गाणं आहे.
हां, गोरमाटी समाज. हां हां, देवाला म्हणजे देवाकडं आपण, हां, देवाची प्रार्थनेचं गाणं आहे.
हो, देवाला परत नाही, देवाची परत नाही.
हां हां, बरं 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 बरं. अच्छा, अजून अजून काय समाजाबद्दल तुम्हाला?
आहे गाणं या धरती मातेपासून गाणं आहे ते.
हां हां, बरं.
हां, धरती मातेला नमन करायचं आणि त्याच्यानंतर गाणं म्हणायचं, असं आहे ते.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. जरा या ना तुम्ही सगळे इकडे या ना, तुम्ही सगळे पण बोला की जरा, या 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 या.
कसं असतंय तुमच्या समाजात, काय असतंय मला?
आमच्या समाजात हे गाणं जे आहे गोष्ट म्हणजे सगळ्याच समाज हे श्रेष्ठ समाज आहे आमचा.
हां. काय कसला समाज आहे?
हे बंजारी समाज म्हणला जाते आमचा.
हां हां.
हे देवासाठी जे बाबांचे आमच्यासाठी केलेलं आहे पुण्य, जे सेवालासाठी ते परंपरापासून जसं चालू आहे रूढी.
हां.
तर मग मला तर 40 वर्षे 45 वर्ष झाले, तर पूर्ण वडिलापासून ते रूढी चालू आहे. त्याबद्दल धन्यवाद म्हणतो मी तुमचा.
बरोबर. आपण आणखीन आता चला, तुमचे खूप खूप धन्यवाद. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, ती दाखवणार तुम्हाला उद्या परवा आल्यावर. चला, हां, पुढे गेलेत ते, आपण त्यांच्यासोबत आणखी तांडा फिरून बघूयात. काका थांबा, तुम्ही काय म्हणता? नायक ना काय म्हणता तुम्ही?
आम्ही नायकच म्हणतो.
नायकच म्हणता तुम्ही? हां, तर हां, तुम्ही कारभारी.
तांड्याचे ते नायक, हे कारभारी.
कारभारी काय करतात?
काही नाही, हाताखाली.
सरपंच उपसरपंच जसं असते ना तसं असते.
हां हां हां, तसं तुम्ही दोघांची जोडी आहे.
हा हा हा, चला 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 पुढं.
हां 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 हां
देऊळ आहे ना तिथं मोठा सेवा भाया, तिथं जाऊ ना.
चला की मग, कुठे आहे देवळ? चला चला,
इकडून चला, इकडून लोकसंख्या जास्त होती, इकडून चला.
हा चला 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 चला. आजी आहेत की आजी? हो हो हो.
चलो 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 चलो, देवळ पर चलो.
ते आमचे भाऊ पण आले.
आजी, आजी बोलतील का?
आजीला काही बोलणं तेवढं.
आजींचा ड्रेस. आजी आजी आजी, आम्ही असंच फिरतोय. तुमचे कपडे हे तुमचा तुमचा पोशाख असतो नाही, म्हटलं बंजारा समाजाविषयी जरा सांगा. तुम्हाला येते का मराठी बोलाय?
मला काय नाही येत बाई, मला येत नाही ना.
नाही आ? तुम्हाला येत नाही? मग बंजारी येते का?
हम्म. हम्म.
तुमची भाषा येते की?
हा मार भाषा आवच म्हणा,
गाणं म्हणा की एखादं मग, देवाचं म्हणा, कुठलं पण म्हणा.
काही बोलू मला येतच नाही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, असू द्या, आपण पुढे जाऊयात. चला. <laughs> बरं बरं बरं, हां हां, ठीक आहे ठीक आहे, असू दे, चला.
आता ते आमचे भाऊ आले, तंटामुक्ती अध्यक्ष, ते तुम्हाला काहीतरी माहिती सांग
बरं बरं, हो हो, सांगतील की, या की.
गावाबद्दल.
कसं असतं ह्या तांड्यामध्ये? आम्ही आता फिरतोय, आम्ही समाजाची माहिती घेतोय, आम्ही आलोय पुण्या मुंबईहून आणि आता banjara samaj खूप मोठा आहे या जिल्ह्यामध्ये. तर कसं तुमच्या इथले भांडणं वगैरे हे कसं मिटवता तुम्ही, कसं असतंय?
नाही कारभारी, ते नाही कारभारी मिटवतात ते तांड्यातला. बाकी रिपोर्ट वगैरे जर आला कोणताही बी, ते ते आम्ही निपटतो.
हां, तुम्ही काय करता? हां हां
बाकी दुसरा तर मग ते नायक कारभारी मागच असते सगळं काय.
हां, कशी राहतात इथली सगळी लोक?
एकदम चांगले, निवांत.
निवांत. बरं बरं, चला आपण थोडंसं पुढं जाऊयात. जसं सुरुवातीला सांगितलं तर जो banjara samaj आहे त्यांची देवी पोहरा देवी. आपण खरं तर 1-2 वर्षापूर्वी महाराष्ट्रात एक खूप मोठी घटना घडली होती आणि त्याच्यानंतर संजय राठोड यांनी पूजा चव्हाण हत्या प्रकरण, आत्महत्या प्रकरण जे काही झालं होतं, त्याच्यानंतर शक्ती प्रदर्शन केलं होतं पोहरा देवीला. ती यांची खूप मोठी देवी आहे. आता आपल्याला थोडासा रस्ता काढा तिथनं जावं लागणार आहे.
चला चला, या या, तुम्ही या. चला मला दाखवा कुठे जाय देव. आपल्याला मंदिराकडे जायचं आहे ना?
हो हो, मंदिराकडे
हां, कुठलं मंदिर आहे इथं?
सेवादास मंदिर.
सेवादास मंदिर.
हो,
हां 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 हां, बरं.
हां, आमचे देवच आहेत ते. इथं आमचं मंदिर आहे इथं. हां, आमचे कुलदैवतच आहे ते मंदिर म्हणजे आमचे. हो.
कसे इथल्या माणसं?
आमचा एक जो देव आहे ना लोभेंद्र महाराज, ते 10 वर्ष पुढची गोष्ट आता सांगून देत जा.
हां, भविष्यवाणी करतात, करत होते.
हो, करत होते पहिले ते. हो, आमच्या देखता माहिती.
हां,
हो, असं होणार आहे, तसं होणार आहे, त्याचंसुद्धा आम्ही इथं मंदिर मांडलेलं आहे.
बरं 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 बरं. हं. बरोबर. काय त्यांनी भविष्यवाणी अशी कुठली केलेली जी खरी झाली?
सगळं बाकीचं जिथं म्हटलं तिथं सगळं खरं झालं.
हां हां हां.
हो, ए छोरे चालो आता काय मत किती काही थे नाही हिड्या असं तुम्हाला माहिती लई जावं.
तुमचा हे म्हण, काय सांगताय तुम्ही?
हां, काही नाही, या म्हणून राहिलो.
काय सांगताय?
<laughs>
तुमची हां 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 हां. तुम्ही सगळे मंदिरात वगैरे कधी जमता सगळे एकत्र?
मी म्हणून असं जर सगळं जमवायचं असलं, मी गावामध्ये असं दौंडी द्यायला लावतो, सगळे लोक इथं हजर राहा.
हां हां हां. आणि आता ही मतदानाची वगैरे प्रक्रिया आहे का ना, आता इलेक्शन आहे, तर आता तुम्ही सगळे तांड्यातल्या माणसांना कसं सांगता की बाबा आपल्याला काय करायचं आहे किंवा केलं?
हो हो, आता हो सगळं माहिती देतो ना, असं नाही असं तसं करायचं, हो तशी माहिती देतो ना.
हां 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 हां. बरं बरं. आता हा banjara samaj जो आहे तो कुणाच्या मागं उभं राहणार आहे?
आता सध्या परिस्थिती अशी आहे,
हां,
तसं तर हो
इथेच आहे ना मंदिर? हेच आहे ना? जरा बसूया जरा 2 मिनिट.
इथं इथं आत बसू, बाहेर बसू.
या या या.
चला बसू आता 5 मिनटं 10 मिनटं.
हाय हाय, येतंय ती सगळं त्याच्यात येतंय. या या जरा बसा जरा गोल करून. जरा आता थोडंसं राजकारणावर बोलूया. आता जरा बंजारा समाजाबद्दल भरपूर बोललो.
हे आमच्या संघामध्ये अध्यक्ष बोलतात.
या या,
हा
असू द्या असू द्या असू द्या, जाऊया. शेवटी सगळं झालं की मग नमस्कार. तुम्ही बसा या इथं. का ग तुम्ही या जरा पुढं बोला. आता तुमचा म्हणजे मी जेव्हा सुरमागाशी बोलत होते तेव्हा तुमचा समाज एकजुटीनं सगळं करतो जे काय असेल ते. आता तुमच्या समाजानं काय ठरवलंय, ह्यावेळी काय करणार आहे?
बोल बोल नाही.
मतदानासाठी का?
हा, मतदानविषयीची
मतदानासाठी काय माहिती?
मतदान केली.
मतदानासाठी काय म्हणणार आहोत?
तुमच्या समाजासाठी कुठला माणूस जो आहे तो काम करेल असं तुम्हाला वाटतंय? आता दोन उमेदवार आहेत, एकीकडे धनुष्यबाणावर राजश्री पाटील आहेत, दुसरीकडे मशालीवर संजय देशमुख आहेत. तर आता काय तुमच्या समाजात काय तुम्ही बोलता किंवा काय?
आमच्या समाजामध्ये म्हणजे आम्ही संजय देशमुखच्या मागे आहो.
हां, संजय देशमुखांच्या मागं कशासाठी का म्हणजे?
हो, कशासाठी म्हणजे ते उद्धव ठाकरेंनी काहीतरी आमच्या कास्तकारासाठी काहीतरी केलेलं आहे, बाकी या भाजपनं सध्या काही नाही केलेलं.
अच्छा, मग तुमचा सगळा समाज एकजुटीनं उभा राहणार.
हो, राहते ना कुठे कुठे आता कमी जास्तच होतात. हो, असं आहे.
आणि बाकी आताच्या सरकारबद्दल काय वाटतं, आता जे बसले महाराष्ट्रात त्यांच्याबद्दल?
ते सरकारचं काय, सरकार आता एक म्हणते उद्या नाही, हे नाही ते नाही, कास्तकाराला काही नाही, कास्तकाराला काही म्हणजे फायदा काही नाही, भाव नाही, काही नाही. हां, 4000 तर काय पण काहीच पुरत नाही. हो, तसंच आहे ते, कास्तकाराविषयी काहीच नाही.
मग का उद्धव ठाकरेंबद्दल का तुम्हाला असं वाटतं की त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे?
ते त्याचं म्हणजे नेमकंच ते मुख्यमंत्री झाले ते आणि तेवढ्यातच मग त्याचं ते लॉकडाऊनमध्ये त्याचं हे बिघडबागड झालं काम, म्हणून सगळं फेल पडलं काम. मग ते दुसरंच मंत्री झाला तर मग ते जिकडं जिकडं तिकडं काम झालं ते, असं आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं ते जर व्यवस्थित असतं तर सगळं नीट केलं असतं.
हो, केलं असतं, बरोबर.
आता आता त्यांच्या माणसाला केलं पाहिजे.
हो, असं आहे बा.
संजय राठोड तुमच्या भागातले खूप मोठे बंजारा समाजाचे नेते म्हणतात, त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
असं आमच्याविषयी काय आता तेच आमचा समाज तर आहेच म्हणा, पण आता ते उद्धव ठाकरेचा माणूस होता ना पहिले, आता शेवटी ते भाजपमध्ये गेला.
शिंदे बरोबर गेले.
हो आहे ना, मग तसं बाकी काही नाही विषय.
तुम्हाला पटलं नाही?
हां.
उद्धव ठाकरे सोबत राहायला पाहिजे होतं.
हां, असं पाहिजे. अशी माहिती.
बरं बरं. मला असं वाटतं की आपण बऱ्यापैकी या समाजातल्या लोकांशी बोललेलो आहोत. खरं तर सुरुवातीला जसं मी म्हटलं तसं राजकारण हा आत्ता आमच्यासाठी खूप अगदी शेवटचा मुद्दा होता. कारण हेच की हा समाज खूप मोठा आहे, जवळजवळ 6 लाखांच्या वरती या मतदारसंघात या समाजाचं प्राबल्य आहे. पण जर तुम्ही आता पूर्ण तांडा आपण फिरत असताना तुम्ही अजूनसुद्धा या समाजाची म्हणजे परिस्थिती बघितली असेल तर अगदी घरांपासून ते सगळ्या योजनांपर्यंत म्हणजे सगळ्यापासूनच वंचित असलेला समाज दिसतोय. वसंतराव नाईकांनी या समाजासाठी खूप चांगलं काम केलं, पण नंतरच्या काळात कुठल्याच नेत्यानं फारसं लक्ष दिलेलं आपल्याला दिसत नाही. तरी पण या समाजासाठी अजून खूप काम करण्याची गरज आहे. पण त्या समाजाची संस्कृती इथल्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्यासमोर मांडली. त्यांनी खूप छान आदरातिथ्य केलं मुळात आपलं आमच्या सगळ्यांचंच म्हणजे. आणि खूप साधी माणसं आहेत, खूप चांगली माणसं आहेत, त्यामुळं या माणसांसाठी नक्कीच काहीतरी झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. बाकी तुम्हाला या समाजाविषयी, तुमच्यातले कोणी या समाजातले असतील तर तुम्हाला काय वाटतं की काय काय झालं पाहिजे या समाजासाठी, ते आम्हाला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा. हा बोलभिडूचा आमचा एपिसोड, तांड्यामधला एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. आणि हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम नक्की बघत राहा आणि अशाच स्टोरीसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.